संघटनेच्या बळावर चोवीस वर्ष आमदार होत आहेत एवढी नमक हारामी शिवसेनेशी केली ज्यांची नगरसेवक म्हणून निवडून यायची क्षमताने त्यांना आमदार केलं त्या नीलम गोरे मला असं वाटतं अशा पद्धतीनं अंगुली निर्देश करतात याचा तर खेद वाटतो मग तर नेत्यांना बुडवायची पद्धती भारतीय जनता पार्टीमध्ये आहे मी काही पुस्तक वाचलेलं नाही परंतु संजय राऊत साहेबांशी एकदा थोडीशी चर्चा झाली आणि आता मीडियाच्या माध्यमातून जे काही बघतोय काही जणांच्या हाती ते पुस्तक लागलं असं ते सांगतात खर तर संध्याकाळी प्रकाशन आहे त्याचं उद्या पण मला असं वाटतं जे लिहिलेलं त्यांनी सत्य लिहिलेलं आहे नरकातला स्वर्ग या हेतून तुरुंगातून आलेले वेगवेगळे अनुभव त्यांनी मांडलेले आहे पण मला स्वतः पूर्ण पुस्तक वाचल्यानंतर याच्याविषयी डिटेल बोलता येईल वाटतं नीलम गोरे ज्या चार वर चार वेळेस संघटनेच्या बळावर चोवीस वर्ष आमदार होत आहेत एवढी नमक हारा मी शिवसेनेशी केली संजय राऊतांनी कोणते पैसे खाल्ले दाखव बारा लाख रुपयाचं ट्रान्झॅक्शन आहे इथं कोट्यावधी रुपयाचे इथले लोक बंगले बांधतात कोट्यावधी रुपयाच्या गाड्या घेऊन फिरतात इथ कोणाला काही दिसत नाही इलेक्शन मध्ये कोट्यवधी रुपये वाप वाटले जातात तिथं पैसे दिसत नाही जे नीलम गौर यांचे आताचे नेते यांचं फक्त पैसा पैसा आणि पैसा यांचे आशर बिशर लोक सगळे दुबईला आता पळून जातात हे लोक कोण आहे जरा फार साव शाहू महाराजांच्या अवलादेचे आहेत का आता गौप्यस्फोट तुम्ही म्हणता आणि जे संजय राऊत साहेब म्हटले ते सत्य असेल ना कुठेतरी त्यांनी ऐकलं असेल कळालं असेल कारण ते शिवसेना प्रमुखांबरोबरही त्यांचा सहवास राहिलेला आहे शरद पवार साहेबांसोबत सुद्धा त्यांचा सहवास राहिलेला आहे आणि म्हणून त्यांनी जे सांगितलं असेल ते सत्यच असेल निलम गोरे मी सांगितलं ना चार चार वेळेस ज्यांची नगरसेवक म्हणून निवडून यायची क्षमताने त्यांना आमदार केलं त्या निलम गोरे मला असं वाटतं अशा पद्धतीनं अंगुली निर्देश करतात याचा तर खेद वाटतो असं नाही काहीही होऊ शकतं अजून आत्ताशी दोन्ही बंधूंनी भूमिका व्यक्त केली राजसाहेबांनी आधी व्यक्त केली त्याला प्रतिसाद उद्धव साहेबांनी दिली येणाऱ्या काळात मला असं वाटतं याच्यात एक पुढचे पावलं पडतील मग तर नेत्यांना बुडवायची पद्धती भारतीय जनता पार्टीमध्ये आहे नरेंद्र मोदींनी आडवाणींना मुरली मनोहर जोशींना मग देवेंद्र फडोसानी एकनाथ खडसेंना असं बुडवण्याची पद्धत भारतीय जनता पार्टी शिवसेनेत नेत्यांचा आदर केला जातो नाही नेतृत्व करणार ते आज मोर्चाचं त्यांचं काय चूक आहे मला असं वाटतं ते सिनियर नेते आहेत आम्ही सगळे वावरायला फिरायला सक्षम आहोत आणि मला असं वाटतं मुलं मोठं झाल्यावर बापाला काम करायला लावणं हे दुर्दैव असू शकतं खैरे आमच्या नगरच्या शिवसेनेच्या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांचे पितृ तुल्य आहे आणि त्या मुलं ताकदवान शक्तिवान आहेत त्याच्यावर त्यांनी फिरायची काय फार आवश्यकता असं हो मला नाही वाटत अशी प्रोसेस हे पहा रिटायर करायची प्रोसेस म्हणता येणार नाही याला परंतु मुलं सक्षम आहेत ना सगळे आता आमच्या शहरातले सगळे शहर प्रमुख सक्षम आहे महानगर प्रमुख सक्षम आहे नगरसेवक सक्षम आहे शाखा प्रमुख सक्षम आहेत तर मला असं वाटतं नेत्याला फक्त सुपरविजनचं काम असतं नेत्यांनी प्रत्यक्ष फील्डमध्ये काही फार करण्याची गरज मला वाटत नाही परंतु सुपरविजन करण्याची गरज आहे ते खैरेसेब करतात